ते असे आहे की पाऊस गेले दोन दिवस भरपूर प्रमाणात सुरू आहे. बऱ्यापैकी नद्या नाल्यांना पूर आलेला आहे. परंतु जो दरवेळेला महाड शहरामध्ये पोलादपूरला जे पाणी शिरायचं ते आत्तापर्यंत तरी नाही शिरलेलं. थोडं अगदी सुकट गल्ली म्हणून एक एरिया आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी आलेलं आहे असं मी आत्ता तहसीलदारांकडनं माहिती घेतली तेव्हा कळलं. परंतु सांदोशी तो रायगड खोऱ्यामध्ये थोडं जास्तच पाऊस पडला. महाबळेश्वर, प्रतापगड हा एरियामध्ये ह्या वेळेला थोडा कमी पाऊस आहे आणि भरती ओटी चालू असल्यामुळे थोडं वरखाली होतं आहे. परंतु दरवेळेला मागच्या दोन वर्षापूर्वी जे काय पूर पाणी जे काय यायचं ते ह्या वेळेला तसं नाही आहे. किरकोळ घरांची पडझड झालेली आहे. एक करंजाडीला मला वाटतं घर, दोन गोटे, <clears throat> इतर काही ठिकाणी थोडे अजून पूर्ण माहिती नाही मिळालेली, परंतु हे आम्हाला मिळालेली आहे. काही ठिकाणी छोट्या मोठ्या दरड कोसळत आहेत, त्याही त्वरित काढण्याचा प्रयत्न चालू आहे. <clears throat> आता मी माणगाव तहसीलदारांना विचारलं तर त्यांनी सांगितलं नॅशनल हायवेचा कळंबजेच्या जवळचा एक पूल, त्याला पूर्ण पाणी लागलेलं आहे, प्रेशर आहे पाण्याला, आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की अवजड वाहनं त्याच्यावरनं नेणं धोकादायक वाटतंय, म्हणून ते बोलले अवजड वाहनांची वाहतूक जरा बोलले आम्ही थांबवतो, छोटी वाहनं आम्ही सोडतोय असं त्यांचं म्हणणं आलं. तर बाकी मग पोलादपूर, महाड, माणगाव इतर कुठं काय फार मोठं असं काय नुकसान हानी नाही आहे. आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सारखा अपडेट घेत आहेत, आम्ही अपडेट घेतो आहे. आणि एवढा पाऊस पडूनही की जो गाळ काढला आपण त्याचा परिणाम आहे आणि पुढच्या वेळेला पण जो काय राहिलेला आम्ही गाळ काढू तर मग पुढं आणखीन त्याचे चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतील असं मला वाटतंय.